माननीय संचालक व सर्व सभासद बंधू भगिनी यांच्यासाठी सविनय सादर नम्र निवेदन. दिनांक चार पाच दोन हजार चोवीस. विषय: लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस मतदान जागृती उपक्रम राबविण्याबाबत. माझी सोसायटी जागरूक सोसायटी. आपल्या पुणे विद्यार्थी गृहसेवक पतसंस्थेचे सर्व संचालक, सभासद, खातेदार, हितचिंतक यांना जाहीर आवाहन करण्यात येते की लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीससाठी सर्वांनी खालीलप्रमाणे शपथ घ्यावी. आपल्या सोसायटीने जागरूकता आणि सामाजिक सद्भावना यांच्या माध्यमातून लोकशाहीला बळकट करण्याची जबाबदारी स्वीकारली आहे. मला विश्वास आहे की आपण हा संकल्प निश्चित पूर्ण करू. बारामती, पुणे, मावळ, माढा व इतर लोकसभा मतदारसंघाच्या निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये आपण सगळे दिनांक सात मे आणि तेरा मे चोवीस रोजी आपले अनमोल मत देऊन लोकशाही उत्सवामध्ये सहभागी होऊ. तोच देश होईल महान, ज्या देशात शंभर टक्के मतदान. जय हिंद, जय भारत.